इडली डोसा नेहमी आपण करत असतो, खात असतो, पण davaangir Loni dosa खायला अप्रतिम चव आणि करायचा कसा अगदी सोपी पद्धत. मी तांदूळ चार तास भिजत घालून ठेवले होते, त्याच्यात एक चमचा मेथी दाणा. आता अगदी बारीक पेस्ट करून घेतली आहे बरं का तांदळाची. त्याच्यानंतर पोहे एक वाटी, ते पण मी भिजवून ठेवले होते, ते पण आता आपण बारीक करून घेऊया. दोन वाटी तांदूळ, एक वाटी पोहे, एक वाटी उडदाची डाळ असं प्रमाण आहे. तर हे सर्व वाटून घ्यायचं आहे आपल्याला, एका भांड्यात घालायचं आणि मस्त हाताने अगदी छान फिरवून घ्यायचं, त्याच्यात हवा भरली पाहिजे बरं का. तर डाळ पण मी बारीक करून घेते, तोपर्यंत तुम्ही शालिनी डॉटर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या डाळी मिक्स झालेल्या आहेत, आता वाटून अगदी मस्त घेतलेलं आहे. आणि बघा हवा भरायसारखं हाताने मी मिक्स करून घेते. आता छान हवा भरते आणि पीठ फुलतं, याच्यामुळं काय होतं अगदी छान पीठ तयार झालेलं आहे. आता कुकरमध्ये घालून मी ठेवते, उद्या सकाळपर्यंत आपल्याला हे रात्रीची वेळ आहे, सकाळपर्यंत बघायचं. मी थोडंसं काढून घेतलं बॅटर, तर ते दाखवायला तुम्हाला विसरलं. अगदी छान फुललेलं होतं, भांडं भरलेलं होतं, तर गडबड होती म्हणून थोडंसं मी काढून घेतले. आता आपण बॅटर घेऊया, त्याच्यात मीठ घालूया, सोडा वगैरे काही वापरायचं नाही, अगदी छान फुलतात बघा. आता आपलं बीड आहे ना, त्या बीडावर मी तुम्हाला पहिल्यांदा करून दाखवते. तर ह्याच्यावर आपल्याला लोणी घालायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. थोडंसं पसरून घेतलं आहे, आता थोडं झाका आणि वरून लोणी घाला, अगदी स्वाद मस्त अप्रतिम येतो आणि खायला खूप छान लागतं बरं का. तुम्ही नक्की ट्राय करा. याच्यात थोडंसं शिजलेला भात जरी टाकला तरी चालतो, अगदी मस्त चव येते. आता थोडंसं बिडावर करपतं, तर मी तुम्हाला ह्याच्यानंतर पॅनवर दाखवणार आहे. आता आपण पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये तेलावर मी करून दाखवते. आता तेलावर आपण करून बघूया बरं का. अगदी मस्त बॅटर घालून घ्यायचं, थोडंसं फिरवून घ्यायचं आणि तेल थोडंसं सोडायचं आपल्याला वरून आता, आणि थोडं दोन मिनटं झाकायचं आणि झाकण उघडून बघायचं, परत परतून बघा तुम्ही, अगदी मस्त गोल्डन ब्राऊन कलर किती छान आला आहे बघा हां कलर. अशाच आता आपण सगळे डोसे बनवून घेऊया. तोपर्यंत दीदी आमची मस्त चटणी बनवते आहे खोबऱ्याची. आता खोबरं घातलेलं आहे आपण, कोथिंबीर घालायची आहे, पुदिना घालायचा आहे आणि हिरवी मिरची घालायची आहे, थोडंसं लिंबू रस घालायचा आहे, चवीनुसार मीठ आणि साखर घालायची आहे. हे सर्व जिन्नस घालायचे बरं का. पुदिना घालायला अजिबात विसरू नका, लिंबू पुदिना घाला, चटणी खूप छान होते. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही चटणी आता तवर होती आहे, तोपर्यंत मी दुसऱ्या चटणीची तयारी करून घेते. तर मीठ साखर चवीनुसार घालायचं आहे. तोपर्यंत मी गाजर कांदा वगैरे चिरून घेते. तुम्हाला दुसरी चटणी पण मी पटकन दाखवणार आहे. ही चटणी तयार आहे बरं का. आता आपण ही चटणी मस्तपैकी टेस्ट करून घेऊयात. आता पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे, त्याच्यात जिरे मोहरी घालते आहे. जिरे मोहरी तडतडली की आपण कांदा घालायचा आहे. कांदा, टोमॅटो आणि गाजराची चटणी न पाणी घालता अगदी छान परतून घ्यायची बरं का.
मस्तपैकी कांद्याचा कच्चं पण गेलं पाहिजे, अगदी जास्त शिजवायचं नाही आहे आपल्याला, कारण चटणी खूप छान होते. आता गाजर घालते मी, गाजर पण थोडा वेळ फिरवून घ्या, कच्चं पण पूर्ण गेलं पाहिजे बरं का. आता ह्याच्यात हळद आणि मीठ घालूया आपण, म्हणजे पाणी सुटलेलं ते वाफेनंच निघून जाऊ दे म्हणून असं ना असं आपण करायचं आहे बरं का. मस्तपैकी फिरवून घ्या, अगदी छान क्रंची क्रंची खूप छान चटणी लागते ही, तुम्ही नक्की ट्राय करा बरं का. आता याच्यात आपण टोमॅटो घालूयात, कारण त्याचं पाणी निघून गेलं, टोमॅटोच्या पाण्यानं पूर्ण विरघळलं असतं. तर याच्यात लाल तिखट घालायचे, मसाल्याचं लाल तिखट आहे, तुमच्याकडे साधा असेल तर तुम्ही गरम मसाला थोडासा टाका. अप्रतिम चव येते ह्या चटणीला. बघा इतकी सुंदर झाली आहे ना, पाच मिनिटात तयार झाली चटणी. आता सर्विंग करायचं आहे, तर आपली चटणी काढून घेऊया. डोसे तर गोल्डन ब्राऊन कलरवर छान आहेत, लोणी घेतल्यावरून लोणी लावून लावून इतकं मस्त खायचं ना, तर तुम्हाला हॉटेल धाब्याची चव विसराल, इतकी सुंदर रेसिपी आहे ही. चटणी घालून घेतली आहे. आत्ता आपण लाल टोमॅटोची जी चटणी होती ती पण घेऊयात. दोन्ही कॉम्बिनेशन करून तुम्ही खाऊन बघा आणि शालिनी डॉटरला सबस्क्राईब करा. नक्की ही चटणी तुम्ही ट्राय करा, टोमॅटो, गाजर आणि कांद्याची. तर लाईक करायला, शेअर करायला अजिबात.